नमस्कार मंडळी, आईस केकला भरपूर प्रमाणात व्हिपिंग क्रीम लावली जाते, त्यामुळे बहुतेक करून आईस केक खाणं टाळलंच जातं. म्हणूनच आज आपण मैद्याचा जराही वापर न करता गव्हाच्या पिठापासून आणि घरातील उपलब्ध साहित्यात हा पौष्टिक केक करून पाहणार आहोत. लहान मुलांच्या टिफिनकरता आणि टी टाईमसाठी हा जाळीदार केक नक्कीच बनवू शकतो. चला तर वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम केक टीनला चहूबाजूने व्यवस्थित तेल लावून नंतर त्यावरती थोडासा मैदा अशा प्रकारे भुरभुरून घेऊयात. आता मैदा भुरभुरायचा नसेल तर तुम्ही ह्या ठिकाणी केक टीनमध्ये बटर पेपर लावून घेतला तरीही चालेल. जास्तीचा जो मैदा आहे ना तो आपण काढून घेऊन अशा प्रकारे केकसाठी टीन करून घेतलेला आहे. आता केक टीन नसेल ना तर घरातील कोणतेही तुम्ही कुकरचे सपाट भांडे केक बेक करण्यासाठी वापरू शकता. मेजरिंग कपने अर्धा कप साखर, मेजरिंग कप नसतील तर घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने देखील सर्व साहित्याचं प्रमाण घेऊ शकता. 1/4 कप जाड रवा. आता साखर आणि रवा मिक्सरला आपण फिरवून घेऊयात. तर अशा प्रकारे रवा आणि साखर मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे. दुसऱ्या बाजूला एका बाउलमध्ये 1/4 कपच्या निम्मे वितळलेले तूप आणि निम्मे मी या ठिकाणी रिफाईंड तेल घेतलेले आहे. तुम्हाला निम्मे तेल आणि साजूक तूप वापरायचं नसेल तर 1/4 कप तूप किंवा 1/4 कप रिफाईंड तेल वापरू शकता, परंतु तूप वापरणार असाल तर तूप वितळूनच वापरा. परंतु या ठिकाणी मी तेल आणि तूप निम्मे निम्मे म्हणजे 1/4 कप घेतलेले आहे. आता 1/3 कप ताजे म्हणजे अजिबात आंबट नसलेले दही, त्यानंतर 1/4 कप दूध. गरम करून दूध अजिबात घालू नये, रूम टेम्परेचरवरीलच दूध असावे. पोह्याच्या चमच्याने 1 चमचा वेलची पावडर, वेलची पावडरऐवजी व्हॅनिला इसेन्स वापरला तरीही चालेल. आता हँड मिक्सरने 3 ते 4 मिनिटे आपण हे बॅटर फेटून घेऊयात. फेटण्यासाठी इलेक्ट्रिकल ब्लेंडरचा वापर केला तरीही चालेल. सुरुवातीपेक्षा या ठिकाणी पहा बॅटर किती पांढरे शुभ्र असे झालेले आहे. फेटून झाल्यानंतर सुरुवातीला आपण रवा आणि साखरेची जी पावडर करून घेतलेली होती ना ती घालून देखील 2 ते 3 मिनिटे छान फेटून नंतर 5 मिनिटांसाठी त्यावरती झाकण ठेवूयात, जेणेकरून रवा देखील छान फुलला जाईल. 5 मिनिटांनंतर रवा देखील छान फुललेला आहे. आता आपण त्यामध्ये इतर सुके जिन्नस घालून घेऊयात.
बाऊलमध्ये एक चाळण ठेवून त्यामध्ये 1 वाटी गव्हाचे पीठ, नेहमी आपण चपातीसाठी जे पीठ वापरतो ना तेच पीठ या ठिकाणी मी वापरलेले आहे. अर्धा कप दूध पावडर. आता दूध पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे. दूध पावडरऐवजी तुम्ही ह्या ठिकाणी अजून अर्धा कप गव्हाचं पीठ घातलं तरीही चालेल. 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि हाफ टीस्पून त्यामध्ये मी खाण्याचा सोडा घालून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर चिमूटभर मीठ घालून हे सर्व जिन्नस व्यवस्थित चाळून घेऊयात. चाळून घेतल्यामुळे केक छान जाळीदार आणि फ्लफी असा होतो. आता सर्व जिन्नस आपण कट आणि फोल्ड या मेथडने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिल्क पावडर घातल्यामुळे केकला खूप छान टेस्ट येते, परंतु तुमच्याकडे उपलब्ध नसेल ना तर तुम्ही अर्धा कप गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालेल. बॅटर मला थोडंसं घट्ट वाटत आहे म्हणून त्यामध्ये अजून मी 1/4 कप दूध घालून घेते. मैद्याच्या आणि रव्याच्या क्वालिटीनुसार दुधाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. जवळपास या ठिकाणी मी अर्धा कप दूध वापरलेले आहे. आता पुन्हा एकदा कट आणि फोल्ड मेथडने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिक्स झाल्यानंतर हँड ब्लेंडरने अशा प्रकारे बॅटर फेटून घेतलं ना तर केक अजिबात खाली बसत देखील नाही आणि छान जाळीदार असा तयार होतो. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे इलेक्ट्रिकल ब्लेंडरने हे बॅटर तुम्ही फेटून घेतलं तरीही चालेल. तर अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार व्हायला हवं, यापेक्षा पातळ आणि जास्त घट्ट देखील असू नये. चला तर आपण सुरुवातीला जे केक टीन तयार करून घेतलं होतं ना त्यामध्ये बॅटर ओतून घेऊयात. बॅटर खूप पातळसर झालं ना तर केक हा खाली बसला जातो आणि ह्यापेक्षा बॅटर जास्त घट्ट झालं ना तर हवा तसा अजिबात केक फुलत नाही. आता त्यावरती काजू, बदाम आणि पिस्त्याचे लांब सडक केलेले काप घालून घेऊयात. त्यामुळे केक दिसायला खूप सुंदर असा दिसतो, परंतु ड्रायफ्रूट्स पूर्णपणे ऑप्शनल आहेत. एका बाजूला केकचे बॅटर तयार होईपर्यंत मी दुसऱ्या बाजूला गॅसवरती 10 मिनिटांसाठी मध्यम आचेवरती कढई फ्री हीट करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये केक करणार असाल ना तर जाड बुडाच्या भांड्याचाच वापर करावा. कढईमध्ये खाली थोडंसं मीठ घालून त्यावरती अशा प्रकारे रिंग ठेवून आता आपण केक टीन ठेवून घेतलेला आहे. कोणताही केक करताना सुरुवातीला कढई फ्री हीट करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. चला तर मध्यम आचेवरती आपण 40 मिनिटं हा केक बेक करून घेऊयात. तर 40 मिनिटांनंतर ह्या ठिकाणी मी कढईवरील परात काढून घेतलेली आहे.
मध्यम आचेवरती केक 40 मिनिटं बेक होताना अजिबात वरील झाकण काढू नये. तर ह्या ठिकाणी पहा कलर किती सुंदर असा आलेला आहे आणि टूथपिकला अजिबात बॅटर देखील चिकटलेले नाही. आता केक गरम असतानाच अजिबात तो केक टीनमधून न काढता अशा प्रकारे हलकासा ओलसर केलेला नॅपकिन ठेवून पूर्णपणे आपण केक थंड करून नंतरच तो कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे ओलसर नॅपकिन ठेवल्यामुळे केक वरून छान मऊ असा होतो, अजिबात तो कडक होत नाही. सुरुवातीला केक टीनच्या अशा प्रकारे कडा लूज करून केक टीनमधून केक काढून आता आपण केकच्या स्लाइस करून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा केकला किती सुंदर असा कलर आलेला आहे. ओव्हनमध्ये केक करणार असाल ना तर 10 मिनटं ओव्हन प्रीहीट करून नंतर 180 डिग्रीवरती 30 मिनटे हा केक बेक करून घेऊ शकता. प्रत्येकाला 10 ते 5 मिनटं थोडीशी कमी जास्त केक बेक करण्यासाठी लागू शकतात. तर ह्या ठिकाणी पहा दिसायला किती सुंदर असा केक दिसत आहे ना. तर भरपूर क्रीमवाला केक खाण्यापेक्षा अशा प्रकारे नक्की ह्या क्रिसमसला केक करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. मैद्याचा जराही वापर न करता आज आपण गव्हाचा हा पौष्टिक केक करून पाहिलेला आहे. साखरेऐवजी तुम्ही ह्या केकमध्ये गूळ देखील वापरू शकता, पण माझ्या मुलीला गुळाचा केक अजिबात आवडत नाही म्हणून मी केकमध्ये साखरेचाच वापर केलेला आहे. किती जाळीदार आणि स्पॉन्जी असा केक झालेला आहे, अजिबात केक खाली देखील बसलेला नाही. तब्बल 5 ते 6 दिवस हा केक टिकला जातो, अजिबात तो खराब देखील होत नाही. माझ्या तर तोंडाला बघूनच पाणी सुटलं. चला तर तुम्ही देखील नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.